ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरच्या हिल लाईन पोलीस ठाण्यात भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी शिवसेनेचे माजी नगरसेवक महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केला होता. दरम्यान यानंतर भाजपा आमदार गायकवाड आणि महेश गायकवाड यांच्या समर्थकांमध्ये सोशल मीडियावर रील्स युद्ध सुरू झालेलं पाहायला मिळतंय. या रील्समध्ये दोन्ही गटांकडून एकमेकांना आव्हान दिलं जात आहे. त्यामुळे कल्याण पूर्व येथील राजकीय वातावरण आणखीनच तापू लागलंय.
फक्त मी एकच गोष्ट सांगितली होती, हम छेडते नहीं और छेडा तो छोडते नहीं. शिवरायांनीच आपल्याला सांगितलं आहे, दगाबाजांना माफी नाही.
राजा को दरबार में मारा नहीं जाता, बराबरी अपने बराबर वालों से करना, बाप से खेल खेला नहीं जाता.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.